जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपला हिमाचलमधला तिसरा दिवस. सकाळचे आत्ता पावणे सात वाजता आहेत. अं, manali आहे एक तीस किलोमीटर अंतरावर. खूप बेकार थंडी आहे, आत्ता एक डिग्री आहे manaliमध्ये, तर मायनस चार दाखवते आज सध्या तरी. सो चहा आणि इथं शेकोटी करण्यासाठी थांबलो आहे. सो जरा शेक वगैरे करू आणि मग निघू. मग हॉटेलला चेक इन वगैरे करून मग पुढच्या गोष्टी तुम्हाला कळतीलच व्हिडिओमध्ये काय काय करणार आहे आपण आज.
तर ह्याच्यातून पाणी येतं बाहेर, वा- वाफा येतात. पाणी ते येणारच ना.
ऑफकोर्स.
वाफा म्हणायचं होतं त्याला.
वाफा माहित होती त्याला.
तुम्ही येतो उचलला.
मला वाटलं बर्फ बिर्फ म्हणलं असं बरं झालं असतं.
बर्फ नाही, बर्फ नाही. पुढं.
तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेलला चेक इन केलं आहे. स्नो ब्लूम आमचं असं हॉटेल आहे. आणि अशी काही आता तुम्हाला दाखवतो रूम इकडून एंट्रीतून. अशी काही रूम आहे. या साईडला बॅग वगैरे ठेवायला जागा, इकडे आपलं मेन ठिकाण वॉशरूम वगैरे, बेड, भरपूर मोठी अशी रूम आहे. या साईडला टी व्ही वगैरे आहे. आणि बाहेर पाहूयात कसा गॅलरीतून व्ह्यू आहे. असं काही व्ह्यू आहे आपल्याला या बाजूला. समोर आपल्याला पूर्ण फाउंटन दिसते. चांगलं आहे, फर्स्ट फ्लोअरलाच आहे. आता फ्रेश होऊ आणि मग जाऊया ब्रेकफास्टला. साडेनऊ झाले, दहापर्यंतच आहे. आणि मग थोडं रिलॅक्स करून जाऊयात साईट सीइंगसाठी. तर मित्रांनो, नाश्त्याला आहे इथं सँडविच, इथं काय काय माहिती, इथं पावभाजी आहे, इकडे आहेत पोहे आणि चहा कॉफी. मित्रांनो, मी घेतलं आहे हे भटोरा भाजी, पाव काही आले नाही त्याच्यामुळं सँडविच आणि पोहे. आणि आता सगळेजण आम्ही इकडे असं बाहेर ओपन स्पेस आहे जिथं ऊन आहे तर बसलो आहे नाश्ता करायला. कारण आता टेम्परेचर मला वाटतं एक आहे का मायनस एक आहे असं काहीतरी आहे. सो करूयात नाश्ता. कसा आहे नाश्ता पोरांनो?
छान आहे, थंड झाला थोडं लेट झाला मग आपल्याला.
थंड झालाय, जरा उशीर झाला त्याच्याबद्दल.
Hello guys, welcome to Manali.
ठीक आहे.
It's it's decent.
<laughs>
फ्रीचा आहे म्हणून छान वाटतंय, पण पैसे भरले पॅकेजमध्ये.
Hello guys, welcome to Manali.
Yes yes, करा एन्जॉय नाश्ता.
खुर्ची घ्या आणि बसा ना. तिकडे बघ, तिकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही रेडी होऊन निघणार आहे लोकल साईट सीइंग करायला. आज आपण Hadimba temple, mall road, Tibetan monastery आणि वन विहार हे बघणार आहोत. दीड वाजता आहेत. टेम्परेचर आत्ता manaliमध्ये चार डिग्री आहे.
सो ऊन पडलं त्यामुळे जरा गरम वाटतंय, पण तरी थंड सावलीत वगैरे गेलं तर गार हवा आहे. आता आम्ही तर आलोय, केदारांत येत आहेत, सगळे सेट झालेत फुल थर्मल बिरमल घालून. Rohit
Ready to go.
So
Let's go.
मित्रांनो, आत्ता आपण आलोय हिडिंबा टेम्पलला. हे आहे मेन त्याचं एंट्रन्स गेट. इथं तुम्ही चा ससा वगैरे याच्यासोबत याक हे पण तुम्ही हे करू शकता, राईड वगैरे. आणि असे भरपूर हे पाईन ट्रीज आहेत, भरपूर मोठे मोठे. आणि समोर या बाजूला आहे इकडं मंदिर, hadimba temple. तर मित्रांनो, आता आपल्याला केदार या हिडिंबा टे मंदिराची पूर्ण कहाणी सांगणार आहे केदार.
तर मित्रांनो, जर तुम्हाला महाभारत आठवत असेल तर महाभारतामध्ये जे घटोत्कच हे जे कर्णानी जे शस्त्र वापरलं होतं, त्यांचं कर्णांनी जे शस्त्र वापरलं होतं त्यांनी घटोत्कचावरती वापरलं होतं. तर घटोत्कचाची आई म्हणजे ही हिडिंबा देवी, ज्याला की आपण भीमची पत्नी असं म्हणतो. आणि भीमची पत्नी असल्याकारण इथल्या राजांनी अठराशे पस्तीसमध्ये हे मंदिर बांधलं. त्यानंतर लोकांनी इथे हिडिंबा देवीची पूजा सुरू.
असे मित्रांनो संपूर्ण माहिती. आता लाईन भरपूर मोठी आहे, मे बी अर्धा ते एक तास आपल्याला इथं लागू शकतो. सो दर्शन वगैरे घेऊ आणि मग घट घटोत्कच घटोत्कचचा मंदिर पण आहे, ते पण आपण तिथं जाऊ दर्शन घ्यायला.
घटोत्कच.
घट चौकाच.
तर मित्रांनो, आता आपला हिडिंबा माताचं दर्शन झालंय. आता आपण चाललोय घटोत्कच, त्यांचं पण इथं मंदिर आहे जे हिडिंबा माताचे पुत्र होते. सो ते पण दर्शन घेऊ. इथं आपलं पंधरा ते एक वीस पंचवीस मिनिटात दर्शन झालं. सॅटर्डे असल्यामुळं गर्दी पण भरपूर आहे आणि मेन म्हणजे आता सीझन पण चालू झाला आहे. सो जाऊयात आता दर्शन घेऊ.
फोटोसाठी ना ते पण
थंडीमुळं बोलायला जरा हे होते कारण गार हवा जाते. चारच डिग्री चार डिग्री आहे आत्ता manaliमध्ये. आणि या ठिकाणी भरपूर असं शूट वगैरे करू शकता तुम्ही हिमाचली ड्रेस घालून.
स्ट्रक्चर आहे ते.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही इथं आता थोडंसं नाश्ता करायला थांबलोय. म्हणजे जेवायचाच टाईम झालाय, पण काहीतरी खातोय इथं आता टिक्की वगैरे, इथलं जे काही असेल लोकल, सो ते खाऊ आणि मग जाऊयात वन विहारला. तर मित्रांनो, इथं आली आमची आलू टिक्की.
मी काय ते हात नाही भरणार, हात नाही भरणार.
हा
आता बघूया टेस्ट करून ही कशी आहे.
हे पण असं हां.
हा का अजून एक आलू टिक्की येते, थांबा.
हम्म चांगली रे,
बस.
गरम आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय माल रोडला आणि इथूनच आपल्याला एकदम शेवटी जायचं आहे. इथून आपण जाणार वन विहारला, त्याच्याच बाजूला आहे टिबेटन मॉनेस्ट्री. आणि मग रात्री मॉल रोड आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि रात्री मॉल रोड बघण्यासाठी चांगला असतो. सो आता आपण चाललोय पहिले वन विहार पाहायला आणि मग बघू काय काय आज त्याच्यामध्ये पाहायला मिळतं आपल्याला. बाकी तुम्ही इकडं समोर पाहू शकता, असं आहे काही व्ह्यू सध्या मॉल रोडचा. ते बिलकुल टू व्हीलर वगैरे अलाउड नसतं आणि दोन्ही बाजूला शॉपिंग वगैरे तुम्ही करू शकता. इथली पण सॉफ्टी वगैरे ते चांगली असती. शॉल स्वेटर्स तुम्ही इथून घेऊ शकता, चांगले मिळतात. सो बघूयात ते पण आपण रात्री शॉपिंग करू जेव्हा आपण मॉल रोडला येऊ तेव्हा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वन विहारला आणि इथं आहे त्याचं तिकीट काउंटर. तर तिकीट काढूयात. हे गेट नंबर एक आहे.
तर मित्रांनो, वन विहारमध्ये असं काही नाही, फक्त हे झाडं वगैरे आहेत पाईन ट्रीजचे आणि बस फिरायचं आहे. चिल्ड्रन पार्क वगैरे आहे, खायला वगैरे आहे आतमध्ये. तुम्ही इथं <clears throat> rabbit वगैरे सोबत फोटो वगैरे काढू शकता. आणि काय टाइमपास वॉक करायची. इथं बोटिंगचं पण आहे वाटतं, पॅडल बोटिंग. ते तुम्हाला दाखवतो मी कसं आहे काय आहे. तर मित्रांनो, छोटासा हा लेक केला आहे आणि याच्यातच पॅडल बोटिंग करतात, असं काहीतरी आहे इथं.
ही
ए, जायचंय का खाली?
जाऊ ना.
जाऊन यायचं का फक्त खाली?
काय तरी ट्रॅक मारू नवीन.
अरे तिथे तिकीट आहे
नवीन म्हणजे काय नवीन नाही, हे आपण याला केलंय.
तिकीट आहे. ये गाइस, ये केदार पार्श्वार, ये भाई कौन थे, ये भाई, ये भाई
कोण आहे?
काय
हमारा यूट्यूबर है. कोण यार?
छोटा युट्यूबर.
छोटा यूट्यूबर.
छोटा पुढा.
आणि आमचे एक आहे फोटोग्राफर, जिनके फोटो कभी खत्म होते नहीं, टाइम कभी जाता नहीं, और आईफोन में मेमोरी भर जाएंगे लेकिन फोटो कभी खत्म होंगे नहीं.
ब्लॉगर Explore with
यहाँ पर अभी बच्चनगिरी करते हुए
Explore with Rupesh, Infosys, like comment and share.
like comment and subscribe.
यहाँ पर अभी बच्चनगिरी करते हुए गौरव दादा मेदने. ये मैसेज डिलीट होएगा और व्हिडिओ भी डिलीट हो जाएगा.
तो
मित्रांनो, यांचा पोपट झालेला आहे.
चालक मालक
हे तिकडे जाऊन आले पॅडल बोट साठी,
हा.
आमचा पोपट बिपट काही झाला नाहीये.
पण यांना अर्धा तास वेटिंग आहे आणि शंभर रुपये आहे इथं
इथं
अरे पन्नास रुपये,
बोटिंगला.
डिवाइड बाय नाईन चालत
पन्नास
आणि
पचास रुपये
नाहीये म्हणून
इथं काही जणांचा विरोध आहे, काही जणांचा विरोध आहे.
पर हेड.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष
विरोध आहे डिवाइड बाय नाईन साठी.
अध्यक्ष महोदय,
महोदय,
परत चालू कर, परत चालू कर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपण ग्रुपने बाहेर जातो,
तेच भाऊ पेण.
वा वा वा, अरे बाप,
चालू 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 होतं.
चालू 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 आहे, चालू आहे. बोल बोल बोल, चालू आहे.
ज्यावेळेस आपण ग्रुपने फिरायला जातो आणि हे असे काही लोक असतात, बघून घ्या
चालू आहे.
हे बघा,
करतायत आणि सांगताय की तुम्ही करू नका, मग तुम्ही आणलंच कशाला त्यांना?
करा ना मग, तुमची इच्छा आहे. मी कुठं नाही बोललो?
नाही, पण तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बोलताय सरळ सरळ.
मी बोललो पोपट झाला.
पोपट नाही झाला आमचा.
हा, मग करा. तर मित्रांनो, आता आपण चाललोय टिबेटियन मॉनेस्ट्रीला, जी मॉल रोडच्या जवळच आहे, एक्झॅक्टली वन विहारच्या समोर या साईडला इकडं.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं शॉल आणि मफलरची शॉपिंग वगैरे करतोय.
हाँ,
तर आम्ही इथं भरपूर सारा शॉल घेतलाय. केदार एक टाकून हे मफलर टाकून पाहतोय.
मतलब हम बहुत
ते असे एवढे शॉल आणि याच्याकडे आहेत मफलर. चांगला दुकान आहे मित्रांनो. आता आपण आहोत मॉल रोडच्या जी मॉनेस्ट्री त्याच्या एकदम एक्झॅक्ट समोर ते शॉप आहे. अजून आपण आतमध्ये पण पाहू अजून काय काय आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथं चालली आमची खरेदी, बॅग्स घ्यायची.
निकाले
गौऱ्याच्या छोट्यामध्ये घे,
दो चाहिए इसका थोडा बराबर करके दिखाइए.
छोटी में छोटी गौऱ्याच्या छोटी भी.
हाँ?
सेठ, तुम्ही कोणता कलर घेताय? रुक रुक रुक.
ए मला एक घे, चल मम्मीला मला एक घे,
मला हा घ्यायचा.
मी पण मी पण घरीच घेतोय.
मला एक घे.
घरी सर
बहुत एकदम बापरे.
काम करा, हा ऍड्रेस घ्या, पास्टर पोस्टर नाही करून द्या पार्सल.
तसंच करायला पाहिजे, नाहीतर काय खरं नाही.
तू ना गेला उद्या फोन कर आणि सांग का मला होम डिलिव्हरी करून द्या.
म्हणायचं, सर हॉटेलवरती या आणि लिहून घ्या, तुम्हाला देऊन देतो पैसा.
स्वेटर द्या.
बाबू थंडी वाढली, ए, थंडी वाढली. आई गं.
दोन पॅक आले.
मित्रांनो, आता आपण मॉल रोड पाहून परत चाललोय हॉटेलकडं. आता टेम्परेचर आहे manaliमध्ये मायनस चार डिग्री. खूप गार वाटतंय. मी हे पण घातलं होतं, बोलण्यासाठी काढलंय. तर आता आपण परत हॉटेलवर चाललोय. आता जे काय स्पॉट्स पाहिजे होते ते, ते संपलेले आहेत. जाऊन डिनर वगैरे करायचं आहे. सो बघूयात मग. तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेलला परत आलोय, साडेसात वाजता आहेत आणि आता टेम्परेचर इतकं डाऊन झालंय, मायनस सातपर्यंत आलं.
हो येऊ दे.
मागाशी मायनस चार होतं मॉल रोडला. त्यामुळे आम्ही डायरेक्ट हीटर मागून घेतलाय. तर हीटर वगैरे तुम्ही पण हॉटेलमधून घेऊ शकताय, चार्जेबल असतं एक्स्ट्रा.
आपण गेले
हे असं काही तुम्हाला भेटेल, इथं आम्ही ठेवले आणि इथं डायरेक्ट बसले शेकायला.
नाही ना, एकच ना थोडी बघितलं तू सगळीकडे एकच. नमस्कार नमस्कार या.
सो आता जरा वेळ शेक करू आणि मग जाऊ जेवण करायला आठ सव्वा आठपर्यंत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय.
अरे
जेवण वगैरे करून आता आलोय आणि आता मायनस मला वाटतं नऊ का दहा डिग्री टेम्परेचर आहे.
ब्लॉगर दिले
हीटर वगैरे पण लावला आहे. सो नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
इकडे सगळे केदारकडे घे.
आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.